नमस्कार सर माझं नाव भानुदास गुलाबराव सवाळे आज आपण संभाजीनाग येथील वाळू जे आलेलो आहोत सुजन पालकर सरांना आपण एक दहा दिवस अगोदर मुळसाठी आजारा या आजारासाठी आपण औषध दिलं होतं पिटोन आणि पंच्या चूर्ण तर त्यांना विचारूया की ती औषध घेतल्यापासून त्यांना अगोदर काय त्रास होता सर तुम्हाला या औषधी घ्यायच्या अगोदर मुळ्याचं औषध घ्यायच्या अगोदर काय त्रास होता मुळ्याचं औषध घ्यायच्या अगोदर खूप खूप त्रास होत होता कारण की मी असं ठरवलं होतं आता ऑपरेशन करू पण त्या संदर्भात मला जिगेसर भेटले जिगे सरांनी सांगितलं की आयुर्वेदिक औषध घेऊन बघ तरी मी मग थोड्या दोन चार दिवस विचार केला दोन चार दिवसानंतर मग मी हे औषध घेतलं दिवाळीच्या दोन चार दिवसा आता त्या औषध घेऊन किती दिवस झाले औषध घेऊन कमीत कमी मला दहा ते बारा दिवस झाले बरं दहा बाराच्या तुम्हाला तुम औषधीचा रिझल्ट कसा आलाय औषध म्हणजे एकदम मला तर वाटते पंच्याण्णव टक्के एकदम दहा दिवस रिझल्ट आला कारण की कोटाही साप होते त्रास वगैरे काहीच होत नाही काही त्रास नाही काहीच त्रास पडते काहीच नाही घेत नाही कोण नाही काहीच नाही काहीच नाही बरं दुसरा विषय असा आहे आता हे जे आपण तुमच्या मुळेच करता जे औषध घेतलं होतं तुम्ही लोकांना सांगू शकता काय सांगू शकता की औषध लोकांना घेतलं पाहिजे म्हणून नाही लोक कारण की हे ऑपरेशन केल्यापेक्षा चांगलं औषध करून परेशान झाले खूप म्हणजे शेवटी मी ऑपरेशनच करायचं ठरवलं होतं पण हे औषध घेतल्यामुळं चांगलं आहे हे औषध एक शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही औषध घेतलं हा शेवटचा पर्याय म्हणून हे औषध मी घेतलं एक ट्राय करायसाठी म्हणून जाऊ दे औषध घेऊन टाकू आपण बघा जा� सर समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं पिटून औषध आणि पण पंचासम चूर्ण हे औषध आपण सरांना दहा दिवसाकरता दिलं होतं मुळ्यासाठी आज पंच्याण्णव टक्के रिझल्ट त्यांना आला आहे कसलाही त्रास नाही कसलाही खास नाही आणि विशेष म्हणजे जे रक्त पडत होतं आज ते रक्त पडत नाही असे समाधानी आहेत संतुष्टी आहेत आणि लोकांना सुद्धा सांगतात की सर तुम्ही हे औषध समाजामध्ये मानवाला ज्या ज्या मुळेत असेल त्यांना ते प्रोव्हाइड करा बिंद शंभर टक्के द्या असं आज सरांचं मत आहे नमस्कार सर धन्यवाद तुम्हाला रिझल्ट दिल्या आम्हाला आणि थँक्यू नमस्कार सर